नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हाला सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कुरकुरीत रताळ्याचे काप बनवून दाखवणार आहे. रताळा बघा आपण सहसा खात नाही, म्हणजे उपवास वगैरे असला ना तरच आणून खातो, आपण असं स्पेशल आणून त्याची रेसिपी बनवून असं खात नाही ना. पण तुम्ही काहीतरी असे रताळ्याचे काप आणा रताळा बाजारातून आणि बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आपण बटाट्याचे काप नेहमीच बनवतो, पण काहीतरी तुम्ही रताळ्याचे काप बनवून पहा. आपल्याला बघा जेवताना तोंडी लावायला काहीतरी हवंच असतं, आपण लोणचं तरी खातो किंवा असं रवा फ्राय बनवून तरी खातो. त्यामुळे एकदा तुम्ही ना असे काप नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडतीलच, एकदम झटपट तयार होतात. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अशी मोठ्या साईजची दोन रताळी घेतली आहेत. आपल्याला ना जरा अशी जाड मोठी घ्यायची, म्हणजे काप पण त्याचे मोठे असे गोल पडतात. तुम्हाला किती काप बनवायचे त्या अंदाजाने रताळी घ्यायची. त्यासाठी इथे मी रवा घेतलाय, हळद, घरगुती लाल मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि फ्राय करण्यासाठी तेल लागणार आहे, एवढंच साहित्य. आता आपल्याला सर्व रताळ्याच्या ना साली काढून घ्यायच्या आहेत. रताळ्याच्या साली काढून घेतल्यात. आता आपण इथे काप कापून घेऊया. जास्त आपल्याला पातळ नाही काप तयार करायचे आहे बघा, असे एवढ्या साईजचे हलके जाड असे कापून घ्यायचे. रताळ्याचे काप मी इथे असे तयार करून घेतलेत. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे चवीनुसार मीठ, असं जरा पसरवून टाकायचं म्हणजे सगळ्या कापाला व्यवस्थित मीठ लागतं. त्यानंतर गरम मसाला, गरम मसाला ना आपल्याला थोडासा टाकायचा आहे. घरगुती लाल मसाला, तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो टाकला तरीही चालेल, किंवा मिरची पावडर टाकलात ना तरीही चालेल. आणि हळद व्यवस्थित आपण हे सर्व कापांना लावून घेऊया. कापांना बघा व्यवस्थित असा मसाला लागत नाहीये बघा, असे सुके वाटतात ना, म्हणून आपल्याला हातावरती एकदम थोडंसं पाणी घ्यायचंय, एकदम थोडंसं असं, म्हणजे ओलसर होईल, सगळा मसाला व्यवस्थित कापांना लागेल. बघा आता कसा व्यवस्थित लागतोय. सगळ्या कापांना व्यवस्थित मसाला असा कोट व्हायला पाहिजे, तरच चांगली चव लागते.
सर्व कापांना व्यवस्थित मी असा मसाला लावून घेतलाय. एक प्लेट घेतली आहे, त्यामध्ये घेऊया रवा, मीठ, फक्त आपल्याला रव्यापुरताच मीठ टाकायचं आहे आणि थोडासा मसाला, म्हणजे वरचं आवरण आहे ना ते पण छान चविष्ट होईल. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला रव्यात हे काप असे घोळवून घ्यायचे. सर्व रवा व्यवस्थित असा कापांना लावून घ्यायचा. कापांना बघा व्यवस्थित असा रवा कोट होतोय, पण तुमच्या समजा कापांना ना असा रवा चांगला कोट होत नसेल ना तर थोडंसं कापांवरती पाणी शिंपडायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडे हलके ओलसर करून घ्यायचे आणि असा रवा लावून घ्यायचा. कापांना मी रवा चांगला असा लावून घेतला. आता आपण ते फ्राय करून घेऊया. तवा ठेवलाय तापत, तवा पण तापलाय. आता आपण ह्याच्यात तेल टाकूया. अशा थोड्या थोड्या तेलातच ना आपल्याला हे काप असे मस्त फ्राय करून घ्यायचे आहे. तेल पण तापलंय, आता आपण सर्व काप हे मस्त फ्राय करून घेऊया. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि काप ना एकापासून हलके लालसर होईपर्यंत मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे जो वरचा रवा आहे ना कुरकुरीत व्हायला पाहिजे आणि ते रताळं शिजलं पण पाहिजे. असं लालसर म्हणजे पूर्ण असे करपवायचे नाहीयेत आपल्याला, मस्त असे कुरकुरीत होईस्तोपर्यंत फ्राय करून घेऊया. तेल बघा आता ह्या कापांना आहे, जर नसेलच ना तर चमच्यानं असं बाजून टाकायचं तेल आणि मस्त फ्राय करून घ्यायचे. बघा किती मस्त असा रंग आलाय कापांना. आता बाजून पुन्हा मी थोडंसं तेल टाकते आणि दुसऱ्या बाजून पण मस्त असं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. काप बघा किती मस्त असे फ्राय झाले आहेत, एकदम मस्त असा रंग आलाय आणि कुरकुरीत पण झाले आहेत. बघा वरची अशी बाजू ना कडक झाली आहे, दोन्ही बाजून मस्त असे मी फ्राय करून घेतले आहेत. बघा किती सुंदर रंग आलाय आणि रताळ ना शिजलंय पण बघा, सहज काटा चमचा आत जातोय. हे बघा मस्त शिजलंय रताळ. सर्व रताळ्याचे काप मी मस्त असे फ्राय करून घेतले आहेत, खाण्यासाठी तयार आहेत.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पण तुम्ही असेचे असे हे रताळ्याचे काप ना नक्की घरी बनवून पहा, आवडतीलच तुम्हाला. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. ह्याचबरोबर बटाटा रवा फ्राय, केळ्याचे रवा फ्राय व्हिडिओ बनवून दाखवलेले आहेत तुम्हाला, नक्की सगळे व्हिडिओ पहा आणि घरी असे पदार्थ बनवून पहा. Thank you.